नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास कुळथाची उसळ करून दाखवणार आहे. कुळथाचा सांबारा पण करतात, पण मी ही उसळ करून दाखवणार आहे. हे बघा, अशा प्रकारे कुळीथ असतात. हे सकाळी भिजत घालून रात्री व्यवस्थित तुम्ही बांधून ठेवा, चाळणीत ठेवा. आता माझ्याकडे मोड काढायचं भांडं आहे, त्याच्यामध्ये मी हे मोड काढून घेतलेले आणि त्याची उसळ केली. अशा प्रकारे हे कुळीथ असतात, ह्याची पिठी पण करून खातात. चला तर आपण पाहूया. बघा, आपल्याला कुळथाची उसळ करण्यासाठी मी कुळीथ आहे ना, हे काल दुपारी पाण्यात भिजत ठेवलेले आणि रात्री मग व्यवस्थित पाणी गाळून मग ह्या भांड्यामध्ये मी हे केलं. हे माझं मोड काढायचं हे भांडं आहे, मी चाळणीत पण काढते, कपड्यामध्ये पण बांधते आणि हे माझं बऱ्याच वर्षापासूनचं मोड काढण्याचं भांडं आहे. ते बघा, छान असे आपले हे कुळथाला मोड आले. मी छोट्या 2 वाट्या असे कुळीथ घेतलेले. उसळ करायला थोडेसे भरपूर कुळीथ लागतात, आमटी करायला एवढेसे बस होऊन जातात. आता मी उसळ करणार आहे. तर आता आपण हे स्वच्छ धुवून मग कुकरला शिटी काढून घेऊया. हे बघा, कुळथामध्ये आपण आता थोडंसं पाणी घालून आता ह्या शिटी करून घेणार आहे. आणि पाणी थोडं का घालायचं, कारण ते पाणी आपण जर उसळ करत असेल तर आपण ते फेकून देऊ जास्त झालं तर, पण ते फेकायचं नसतं, ते प्यायचं असतं. आणि कुळथाची आपण सांबारा करतो ना, म्हणजे त्याला काढा म्हणतात कुळथाचा. आता थंडी म्हणा, पावसाळ्यात म्हणा, हे आवश्यक आहे कुळीथ तुम्ही खा. कुळीथ आपल्या शरीरासाठी खरोखर खूप आवश्यक आहे, गरमी देते आपल्या शरीराला. कुळथाची आपण पिठी बनवून पण खातो. आता हे मी थोडंसं मीठ घालून शिजवून ठेवते, कारण मीठ घातलं तर असं छान होतात आणि व्यवस्थित कुळथाला मीठ लागतं. आता हे मी थोडंसं यामध्ये मीठ घालते, बाकीचं मी नंतर घालणार. हे बघा, थोडंसं घालते आणि आता आपण हे शिटी काढून घेऊया. 2 ते 3 शिट्या काढून घ्यायच्या. हे बघा, छान असे आपले कुळीथ उकडलेले आहेत. आता आपण ह्याचा उसळ करायला घेऊया. हे बघा, तेल तापलं तर 1 चमचा जिरं घालून द्यायचं. 1 पळी तेल घालून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं. हे बघा, जिरं छान तडतडलं. 4 लसूणच्या पाकळ्या. हे बघा, लसूण अशी छान भाजू द्यायची, यामध्ये चांगली चव येते. 1 कांदा फोडणीला आणि थोडीशी कढीपत्ता. कढीपत्ता तुम्ही घेतलीत ना कोणत्याही जेवणामध्ये, तर जेवणाला आपल्या छान अशी चव येते. म्हणून माझ्या जेवणात जास्त कढीपत्ता असतो. ज्यावेळेला कढीपत्ता मिळत नाही ना, कढीपत्ता आपण सुकवून ठेवायचा पावसाळ्यात वगैरे वापरायला, मग तो आपल्याला मिळतो वापरायला. तर हे छान व्यवस्थित असं नरम होऊ देऊया. हे बघा, कांदा थोडा नरम झाला का हे टमाटर घालून घेऊया. टमाटर पण ह्यामध्ये थोडे नरम होऊ द्यायचे, जास्त नाही, अगदी थोडे, नंतर ते शिजणारच आहे त्यामुळे थोडेसे. हे बघा, टमाटर नरम झाले. तसं आता आपल्याला ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट आणि मसाले घालून घ्यायचे. आता आपण घालून घेऊया. हे बघा, आलं लसूण कोथिंबीर पेस्ट अर्धी वाटी घेतलेली आहे.
हिंग, हे बघा गरम मसाला, लाल तिखट मसाला, मालवणी मसाला. आता आपण हे सर्व घालून मसाले परतून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीत आपण हे सर्व परतून घ्यायचे. छान उसळ लागते. आपण यामध्ये एक बटाटी घातली तरी चालते. आमची आई बटाटी घालून पण करायची. आपण जेव्हा हे कुळीत मीठ घालून उकडतो ना, ते उकडलेले कुळीत पण आम्हाला खायला द्यायची, छान लागतात. आपण असं कधी कोणी खाल्लं आहे का उकडलेलं कडधान्य? आई आपली तुम्हाला द्यायची का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर हे बघा, हे आता व्यवस्थित मसाले परतून घेते. हे बघा, मसाल्याला छान असं तेल सुटलं की आपण ह्यामध्ये एक कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे, थोडंच घेतलं आहे. जास्त असं हे घेतलं ना तर चांगली नाही लागत ही कुळथाची उसळ, त्यामुळे थोडंसं वाटण घेऊन हे आता आपण परतून घेऊया छान ह्यामध्ये. हे बघा, आता आपण हे खोबरं छान असं परतून घेतलं ना, आता आपण हे पाण्यासकट ह्यामध्ये घालून थोडंसं पाणी घातलेलं, त्यामुळे ह्या पाण्यामध्ये ते छान असं शिजलं जाणार. हे बघा, हे उकडून ना तुम्ही नुसते खाल्ले तरी छान लागतात. आमची आई द्यायची आम्हाला उकडून खायला, म्हणून उकडताना मीठ घालायचं, म्हणजे आपल्याला खायला ते छान लागतं. आता हे सर्व ह्यामध्ये आपण परतून घेऊया. हे बघा, आता आपण हे छान परतून घेतलं आहे, तरी पण आपल्याला आता हे कुळथाचं पाणी होतं तर अजून थोडं पाणी घालून आपल्याला ही उसळ अजून शिजवून घ्यायची आहे. त्यामुळे मी हे थोडंसं अजून पाणी घालते. हे बघा, आणि थोडं मीडियम फ्लेमवरती आपण ही उसळ शिजू द्यायची. अशी झाकण मारून थोडी शिजून द्यायची, मध्ये मध्ये झाकण काढून बघायचं. हे बघा, आता आपलं हे थोडंसं पाणी आटत आलं आहे. आपल्याला अजून ते झाकण न ठेवता शिजून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आणि मी थोडं मीठ ठेवलेलं, तर आता हे थोडं मीठ आहे ना ते घालून घ्यायचं. म्हणजे मी चवीनुसारच सर्व मीठ घेतलेलं, जे ह्याला लागेल तेवढं. आता आपण हे झाकण न ठेवता थोडा वेळ अजून शिजू देऊया. बघा, छान अशी आपली मालवणी पद्धतीतलं हे कुळथाची उसळ तयार झालेली आहे. कुळथाचं सांबार करायचं असेल तर आपल्याला हे कुळीथ अर्धे वाटून घ्यावे लागतात आणि थोडेसे सगळे सांबारात ठेवायचे असतात आणि मग ते सांबार करायचं, त्याने सांबार एकदम छान होतं.
त्याला कुळथाचा काढासुद्धा म्हणतात. बाळंतीण बाईंना किंवा थंडीमध्ये, पावसाळ्यामध्ये हे कुळीथ अवश्य वापरायची. आपण कुळथाची पिठी तर खातोच. मी आज ना उद्या कधीतरी कुळथाची पिठी पण करून दाखवेन. तर आता हे बघा, हे आपले असं तुम्हाला जर सुकं ठेवायचं असेल तर जास्त सुकं करायचं असेल तर जास्त पाणी आटवायचं आणि असं थपथपीत ठेवलं तरी थंड झाल्यावर ते सुकून जातं. म्हणून इतकं थपथपीत झालं की गॅस बंद करून घ्यायचा. तर मी गॅस बंद करून घेते. मग आपण ह्यावरती गॅस बंद करून झाल्यावर कोथिंबीर घालून घेऊया. नक्की आपण अशा प्रकारे थंडीत, पावसात अशी कुळथाची उसळ करून नक्की खा. हे बघा मंडळी, छान अशी मी आपणास कुळथाची उसळ करून दाखवली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.